1 किलोच्या प्रमाणामध्ये इथे मी खारी खोबऱ्याचा चुरा घेतला होता. सर्व मेथीचे लाडू माझे करून झालेले आणि खूप भारी झालेले. हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. आजचा सकाळी व्हिडिओ शूट केलेला तुम्हाला आत्ता येतोय. थोडासा उशीरच झाला व्हिडिओ एडिटिंगला आणि अपलोडला, पण चला असू द्या. सकाळी सकाळी बाहेरचं वातावरण पण अगदी फ्रेश होतं. सकाळी उठल्या उठल्या पहिले तर मी आधी ना बाहेरचा ओटा झाडते, त्यानंतर पायऱ्यांवरती बरीच धूळ झालेली आहे आणि उंबरठा पण स्वच्छ पाण्याने धुवून घेते. सध्या तरी आमच्या घराच्या समोर आहे ना बांधकाम चालू आहे, तर त्याची सर्व काही माती जी असते ना ती सर्व काही पायऱ्यांवरती येते आणि ओटा पण पूर्णपणे खराब झालेला आहे. पण चला आता बाकीचे काम करतायत तर आपण त्यांना सहकार्य केलंच पाहिजे. पण उठल्यानंतर आहे ना माझं पहिलं काम हेच असतं, सकाळी सकाळी उठल्यानंतर उंबरठा ओटा सर्व काही पायऱ्या वगैरे स्वच्छ पाण्याने धुवून काढायच्या आणि त्यानंतर मग बाकीच्या कामांना सुरुवात करायची. कारण रात्रभर आपल्या दरवाजाच्या उंबरठ्यावरती ना नकारात्मक शक्तींचा वास असतो, त्यामुळे उठल्यानंतर उंबरठा स्वच्छ धुवून काढावा आणि पायऱ्या ओटा जे काही असेल ते स्वच्छ धुतलं मी. त्यानंतर आता घराची साफसफाई करायची आहे. तर सुरुवातीला आहे ना घरातला सर्व काही पसारा असेल तो आवरून घेते. त्यानंतर ह्या पायऱ्या आहे ना त्या सर्व काही झाडून घेते आणि नंतर मग घराची लादी वगैरे पुसण्याचं काम असतं माझं. सकाळी उठल्यानंतर हीच कामं मी पहिल्यांदा करून घेते. आजचा वार मंगळवार, आजचाच व्हिडिओ तुम्हाला आज बघायला मिळतोय. काल सोमवार होता पण मी काही शूट केलं नाही. म्हटलं चला एक दिवस आराम करू, व्हिडिओला सुट्टी, त्यामुळे मग मी पण आराम केला. आणि घरात काम चालूच असतं माझं, लाडू मसाले करायचं काम चालूच होतं, ते काही बंद नव्हतं. तर त्याच कामामध्ये मी बिझी होते. तुम्हालाही माहिती आहे माझा काही आराम होत नाही. सकाळी उठल्यानंतरची ही रोजचीच आवरावर असते. कम्प्युटरच्या टेबलवरती बराच पसारा होतो, तो सर्व काही रोज आवरावा लागतो. स्क्रीन वगैरे सर्व काही स्वच्छ क्लीन केली. आणि आता हे हॅपी प्लॅनेटचं जे क्लीनर आहे ना तर क्लिनिंग करण्यासाठी खरंच खूप छान आहे. तर हे पण मला प्रमोशनसाठीच आलेलं होतं, तर मी वापरते सध्या. फर्निचर, काचा, ग्रेनाईट, मार्बल वगैरे असतं ना ते स्वच्छ करण्यासाठी खरंच खूप छान आहे. तर याने मी आधी पुसून घेतलं, ओल्या कपड्यानेच पुसते आधी, नंतर मग सुक्या कपड्याने पुसून घेईल. तर सध्या आता समोर काम चालूच आहे आणि ते जुनं काम असल्यामुळे पूर्ण मातीमध्ये आहे, तर त्याची जी माती आहे ना ती संपूर्ण घरावरती आमच्या उडते आणि भरपूर धूळ धूळ येते घरामध्ये. त्यामुळे सध्या तरी जास्तच काळजी घ्यावी लागते, कारण घरामध्ये आपण दिवसभर लाडू मसाले बनवत असतो, तर समोरची खिडकी आणि दरवाजा दुपारच्या वेळेस कधी कधी बंदच असतो आमचा आणि लाईट लावून आम्ही घरामध्ये काम करतो. आता सर्व काही घराला आहे ना झाडूही मारून घेतला. सर्वात शेवटी घराची लादी म्हणजे फरशी पुसायची होती, तर त्यासाठी आता पाणी घेते. पाण्यामध्ये ना रोज मी सनीचं फिनेल असतं ना ते टाकते, तर याचा वास खरंच खूप छान असतो आणि जीव जंतू जे काही आपल्या घरामध्ये होतात ते होत नाही आणि स्वच्छ वाटतं. तर चला आता सर्व काही लादी ना पुसून घेते.
बाहेरची आतमधली सर्व काही साफसफाई आवरल्यानंतर मग माझी आंघोळ झाली. आंघोळ झाल्यानंतर आता सर्वात आधी बाप्पांची पूजा करून घेते. बाप्पांना फुलं आणि हार आणायला सांगितलं होतं मी मिस्टरांना, तर ते मार्केटमध्ये गेलेले होते. आज प्रदोष पण आलेला आहे, तर त्यामुळे मग मी व्हाईट रंगाची साडी नेसली आणि प्रदोष पूजा पण मला करायची होती. त्यामुळे मग मिस्टरांना बोलले की फुलं थोडीशी जास्त आणा. आता बाहेर तुळशी मातेलाही हळदी कुंकू वाहून अगरबत्ती लावून पूजा करून घेते आणि सूर्यनारायणांना पण जल अर्पण करते. तर चला, आता माझी ही सकाळची जी पूजा असते, देवपूजा, ती तुम्हाला आज मी खूप दिवसांनी दाखवते. तर आज प्रदोष आहे ना, त्यामुळे मी उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करते. काल पण एकादशी होती. एकादशीला अमावस्या, पौर्णिमा किंवा मग मंगळवार, शुक्रवार एखादा शुभ दिवस असला तर त्या दिवशी आपण उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं. हळदीच्या लेपनामध्ये मी हळद, गोमूत्र, अष्टीगंध, गंगाजल आणि गुलाब पाणी मिक्स करते, तर त्यामुळे छान वाटतं. माता लक्ष्मीला पण हळदीचं लेपन खूप अतिप्रिय आहे, त्यामुळे आपल्या उंबरठ्याच्या चौकटला पण थोडंसं हळदीचं लेपन लावून घ्यायचं, उंबरठ्यावरती लावून घ्यायचं. आणि थोडा वेळ मी आता हे असं सुकू देते. सुकल्यानंतर मग यावरती मी ना दोन्ही साईडला शुभचिन्ह काढली, स्वस्तिक, आणि तिथेही हळदी कुंकू वाहून पूजा केली. उंबरठ्याचीही पूजा करून घ्यायची आणि पायरीवरती मी दोन्ही साईडला हळदी कुंकू वरती ना माता लक्ष्मीची पावलं काढलेली आहे, शुभचिन्ह, आणि पुढे थोडीशी छाप्याच्या साहाय्याने रांगोळी काढली. आपल्या घरामध्ये कोणीही येताना रांगोळी बघितल्यानंतर त्यांना प्रसन्न वाटतं. म्हणजे आपल्या घरामध्ये कोण कसे विचार घेऊन येतील हे आपल्याला माहीत नसतं, पण रांगोळीकडे बघितल्यानंतर त्यांना अगदी असं प्रसन्न वाटतं आणि त्यांच्या मनामध्ये जरीही काही वाईट विचार असेल तर ते निघून जातात आणि एक पॉझिटिव्हिटी निर्माण होते. हाय, हॅलो, सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त, आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. चला, सकाळची सर्व कामं आटोपली माझी आणि बाहेर मस्त वातावरण आहे, फ्रेश आहे. थोडंसं ऊन पडलेलं आहे, कोवळं कोवळं सकाळचं. पाऊस काही नाही आहे सध्या. बाप्पांची पूजा झालेली आहे, सर्व काही देवांची पूजा आटोपली आहे आणि आज मला आहे ना मेथीचे लाडू बनवायचे. खूप सार खूप साऱ्या ताईंच्या आहे ना कमेंट्स आलेल्या होत्या की ताई मेथीचे लाडू बनवून दाखवा, तर मी आज तुम्हाला मेथीचे लाडूची पूर्ण रेसिपी देते. चला, बाप्पांसाठी फुलं आणायला गेले होते मिस्टर, फुलं राहिलेली होती आणायची आणि हार आणलाय का? फुलं वाहून घेते एकदा. फ्रूट आणलेले आहे, सफरचंद. मिस्टरांनी फुलं आणून दिल्यानंतर देवांना फुलं वाहिली आणि उंबरठ्यावरती पण इथे स्वस्तिकवर 2 फुलं ठेवली. आता मला महादेवांचा अभिषेक करायचा होता. सकाळी मिस्टरांनी देवघरातल्या देवांना आंघोळ घातलेली होती, पण महादेवांचा अभिषेक बाकी होता. आज प्रदोष असल्यामुळे मी सकाळीच अभिषेक करते महादेवांचा. महादेवांचा अभिषेक करण्यासाठी इथे मी कच्चं दूध घेतलेलं आहे, म्हणजे न तापवलेलं. तापवलेल्या दुधाचा अभिषेक करायचा नाही, नाहीतर मग तुम्ही दही पंचामृत घेऊ शकता. तर इथे मी न तापवलेलं दूधच घेतलेलं आहे थोडंसं. आणि अभिषेक मी प्रदोष काळामध्ये करते, म्हणजे 4 नंतर 5 नंतर संध्याकाळी. पण आज संध्याकाळी मी काही घरात राहणार नाही, कारण मला मोठ्या बहिणीच्या इथे पण जायचं आहे. तिच्या घरी ना आज सुवासिनींचा कार्यक्रम आहे, जेवायला सांगितलेलं आहे मला. त्यामुळे मग म्हटलं चला आज सकाळीच महादेवांचा अभिषेक करून घेऊ. इथं आपण महादेवांचा अभिषेक करत असताना आहे ना आधी पाणी टाकायचं, नंतर दूध, नंतर मग पुन्हा पाणी घ्यायचं. तर अशा प्रकारे आपण अभिषेक करायचा आहे. तर आता इथे दुधाने अभिषेक करून झालेला आहे. पुन्हा मी पाणी घेते आणि अभिषेक करताना ओम नमः शिवायचा जप मंत्र चालूच ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे आपण सकाळी किंवा संध्याकाळी महादेवांचा अभिषेक करायचा आहे. आता बऱ्याच ताई मला म्हणतील की ताई प्रदोष व्रताची माहिती द्या, तर यावरती बऱ्याच वेळेस मी व्हिडिओ पण केलेले आहे आणि माहिती पण सांगते. आज प्रदोष आहे, एकादशीच्या दुसऱ्या दिवशी प्रदोष येत असतो. महिन्यातून 2 वेळाला प्रदोष येतो. तर तुम्ही लक्ष ठेवा, कॅलेंडरवरती नाव असतं प्रदोष, त्या दिवशी प्रदोष व्रत करायचं आहे. आणि श्रावण महिन्यापासून जरी तुम्ही प्रदोष करायला सुरुवात केली तरीही चालेल. बरेच जण 11, 16, 21 अशा प्रकारे करतात आणि काही जण कायमचे पण करतात. आता आमचे कायमचेच प्रदोष आहेत, त्यामुळे मग मी चहा पिते किंवा फ्रूट खाते. तुम्हाला जर संकष्टी प्रदोष करायचे असेल मोजके 11, 21, तर तुम्ही फक्त दूधच प्या, बाकी काही खाऊ नका. म्हणजे दाताने चावता येणारे पदार्थ खायचे नाही आहे. आणि प्रदोष पूजा तुम्ही चौरंगावरती मांडायची, महादेवांची पिंड ठेवायची, सफेद फूल व्हायचे, सफेद वस्त्र परिधान करायचे आणि सफेद दूध दहीच प्यायचे. 101 बेलपत्रांचा संध्याकाळी अभिषेक करायचा. नाही मिळाले 101 बेलपत्र तर 1 किंवा मग 5 जरी वाहिले तरीही चालेल. आता माझ्याकडे पण नाही आहे, तर मी थोड्या वेळाने आणून बेलपत्र वाहणार आहे. त्यानंतर सर्वात शेवटी आरती करायची. प्रदोष काळात म्हणजे 7, 7:15पर्यंत उपवास सोडायचा, नैवेद्य दाखवायचा. संकष्टी प्रदोष असेल तर कांदा लसूण न घालता स्वयंपाक बनवायचा आणि देवाला नैवेद्य अर्पण करून आपण उपवास सोडून घ्यायचा. अशा प्रकारे प्रदोष व्रत तुम्ही 11, 16, 21 करू शकता. तुमची जी काही इच्छा असेल ती महादेव नक्कीच लवकरात लवकर पूर्ण करतील. तर इथे माझी प्रदोष पूजा झालेली आहे.
रोज देवघरामध्ये अशी पूजा केल्यानंतर धूप, अगरबत्ती, कापूर, दिवा लावल्यामुळे ना आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह वाईब्स येत असतात आणि खूप प्रसन्न फ्रेश वाटतं. त्यानंतर आता मी माझ्यासाठी इथे चहा ठेवलेला आहे. मिस्टरांना काही प्यायचा नव्हता तर मी एकच कप करते. म्हटलं उपवास आहे तर मस्त चहा घेऊ, त्यानंतर मग पुढच्या कामाला सुरुवात करू. तर चला या मस्त कडक कडक चहा प्यायला. मी आलं काही घातलं नाही, उपवासाला आलं चालतं पण प्रदोषला मी आलं वगैरे टाकत नाही, असाच बनवते चहा. चहा घेतला आणि आता इथे मी ना अर्धा किलो खारीक काढून घेतलेली आहे. मेथीचे लाडू करायचे होते तर बऱ्याच ताईंची कमेंट येत होती की ताई मेथीच्या लाडूची रेसिपी पण शेअर करा. तर अशा रंगाची खारीक आपल्याला आणायची आहे. तर इथं मी अर्धा किलो खारीक आणि त्याचसोबत अर्धा किलो खोबरंही घेतलं. खोबरं आहे ना राजापुरी घ्यायचं, जे काळ्या पाठीचं असतं ना तेच घ्यायचं, ते छान असतं, त्याला तेल खूप जास्त असतं. आणि आमचं सर्व काही साहित्य रॉ मटेरियलमध्येच आम्ही आणतो, म्हणजे कट्ट्या कट्ट्यानेच आणत असतो, थोडं थोडं आणत नाही. तर चला इथे मी खारीक आहे ना अशा प्रकारे फोडून घेतली, त्यातल्या सर्व काही बिया काढून घेतल्या आणि खोबऱ्याचे पण असे बारीक बारीक आहे ना काप करून घ्यायचे, तुकडे करून घ्यायचे. तर खारीक आणि खोबरं आहे ना आम्ही मिक्स करतो आणि त्यानंतर चक्कीमधून आहे ना ते बारीक दळून आणत असतो. बरेच जण खारीक पावडर वापरतात पण आम्ही पावडर वापरत नाही. अशा प्रकारे हे खोबरं आणि खारीक मिक्स करून घ्यायची आणि चक्कीमधून छान व्यवस्थित ते दळून भेटतं. तुमच्याकडे नसेल मिळत असं दळून तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं टाकून आहे ना अशा प्रकारे ना याचा चुरा करून घ्यायचा. खारीक आणि खोबरं घेताना मी अर्धा अर्धा किलो घेतलं आहे. तर आज मी तुम्हाला 1 किलोच्या प्रमाणामध्ये मेथीचे लाडू कसे करायचे त्याची रेसिपी शेअर करते. तर या छोट्याशा इलेक्ट्रिक काट्यावरती मी आहे ना मेथी मोजून घेते. तर 1 किलो खारीक खोबरं आहे ना तर त्यासाठी 100 ग्रॅम मेथी घ्यायची, म्हणजे इथे मी अर्धा अर्धा किलो घेऊन 1 किलो घेतलेलं आहे ते. आणि इथे हे सर्व काही पदार्थ घेतलेले आहे तर ते सर्व काही मोजून घेतलेले आहे, त्याचं प्रमाण असतं. 1 किलो खारीक खोबऱ्याचा चुरा, त्यासाठी जे पण पदार्थ पाहिजे ते आपण इथे काढून घेतलेले आहे. तर तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये रेसिपी सुवर्णास किचन चॅनेलवरती बघायला मिळेल, तिथे तुम्ही नक्की बघा आणि रील पण बघायला मिळेल. तर जे काही पदार्थ मला लागतील ते मी वरती असे काढून घेतलेले. तर चला आता रेसिपीला लवकर सुरुवात करू.
मेथीचे लाडू करायचे 1 किलोच्या प्रमाणामध्ये, त्यासाठी सर्व साहित्य इथे मी काढून ठेवलेले आहे. पण सर्वात आधी आपल्याला मेथी भिजवायची, तर ती घेते मी भाजायला. ही मेथी आपल्याला सर्वात आधी भाजायची. तर शेगडीवरती एखादी जाड बुडाची कढई आपल्याला ठेवायची आहे, गरम करत ठेवायची आहे.
मेथीचे लाडू आहे ना मी करते तर अजिबात कडू होत नाही. खूप साऱ्या ताईंच्या कमेंट्स येतात की लाडू खूप भारी झाले ताई, अजिबातही कडू नाही. तर अशाच प्रकारे तुम्ही मेथी ना तुपामध्ये थोडीशी हलकीशी भाजून घ्या, खूप जास्त भाजू नका. आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ती रवाळ वाटून घ्या, खूप जास्त बारीक वाटायचीही गरज नाही आहे. तर अशा प्रकारे वाटल्यानंतर एखाद्या बाउलमध्ये काढून घ्या आणि त्यामध्ये ना दूध मिक्स करा. दूध पण इथे खूप जास्त वापरायचं नाही, जितकं पाहिजे तितकंच वापरायचं. तर इथं मी अर्धा कप दूध घेतले ना तर ते सर्व काही यामध्ये लागलं. तर ते सर्व दूध आणि मेथीची पावडर आपल्याला मिक्स करून जवळपास फक्त अर्धा ते 1 तास आहे ना झाकून ठेवायची. बाकीची तयारी होईपर्यंत ते व्यवस्थित भिजतं. त्याच कढईमध्ये नंतर मखाने छान मंद गॅसवरती भाजून घ्यायचे. असे फुटले पाहिजे, हाताने पटकन चुरगळले गेले पाहिजे. त्याच कढईमध्ये पुन्हा आपल्याला तीळ पण भाजायचे. तर याचं सर्व प्रमाण तुम्हाला रेसिपी चॅनलवरती मिळेल, तर तिथे बघा. त्यानंतर सर्वात शेवटी खसखस पण मी इथे भाजून घेतली. तर ड्रायफ्रूट पण आपण भाजून घ्यायचे, कच्चे नाही टाकायचे, कारण या वातावरणामध्ये सर्व पदार्थ भाजले ना तर ते खूप छान लागतात आणि लाडू पण आपले बरेच दिवस टिकतील. अशाच प्रकारे आपल्याला सर्व पदार्थ मंद गॅसवरती ना छान भाजून घ्यायचे. आता इथे मेथी पण मी भाजत ठेवलेली आहे, तुपामध्येच भाजायची आहे. 2-3 चमचे तूप टाकलं फक्त आणि मंद गॅसवरती 5 ते 7 मिनटं भाजायची आहे. थोडासा तिचा रंग चेंज होईपर्यंत मखाने तीळ पण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आणि त्याची ना आपल्याला पावडर करून घ्यायची. अशा प्रकारे मी पावडर करून घेतली. आता हे सर्व पदार्थ आपल्याला आधीच तयार करून ठेवायचे. मेथी मंद गॅसवरती भाजल्यामुळे तिचा रंग थोडासा बदलला आहे. अशा रंगावर आली की लगेच काढून घ्यायची, खूप जास्त लाल करायची नाही किंवा खूप जास्त भाजायची नाही आहे. आता सर्वात शेवटी इथे मी 250 ग्रॅम तूप टाकलेलं आहे, तर ते तूप थोडंसं गरम होऊ द्यायचं. आता आपल्याला साजूक तूप आहे ना छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. तूप गरम झालं आहे की नाही बघण्यासाठी एक डिंकाचा खडा त्यामध्ये टाकून बघायचा. तो छान असा फुलला की समजायचं आपलं तूप चांगलं गरम झालेलं आहे. तूप छान कडकडीत गरम झाल्यानंतरच त्यामध्ये सर्व डिंक आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर हे बघा, डिंक टाकला होता तर छान तूप फुगून आलेला आहे वरती, मस्त आतपर्यंत तो फुलला गेला पाहिजे. आता हा काढून घेऊ आणि बाकीचा जो डिंक आहे ना तो अर्धा अर्धा करून आपण यामध्ये तळून घेऊ. डिंक खूप जास्त मोठा असला ना, खडे मोठे असले तर ते फोडून घ्या, त्यामुळे तो आतपर्यंत मस्त फुगला जातो, फुलला जातो. तर हे बघा, इथं बघू शकता तुम्ही आपला डिंक पण खूप छान मस्त असा फुलला आहे. तर हा फुलल्यानंतर आहे ना काढून घ्यायचा एका प्लेटमध्ये. सर्व डिंक अशाच प्रकारे आपण तळून घेऊ आणि तळून घेतल्यानंतर याची पण आपल्याला पावडर करायची आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि इथे उरलेल्या तुपामध्ये आपण 400 ग्रॅम गूळ टाकला आहे. तर हा गूळ प्रमाणामध्येच घेतलेला आहे, अगदी बरोबर प्रमाण आहे. तर मी जे पण तुम्हाला प्रमाण सांगितले ना तेच प्रमाण घ्या, तुमचे लाडू अगदी टेस्टी होतील आणि खूप भारी लागतात हे मेथीचे लाडू, अजिबातही कडू होत नाही. तर नक्की तुम्ही सर्व पदार्थ मोजून घ्या व्यवस्थित.
सर्वात शेवटी आता गूळ आहे ना थोडासा शिजवून घ्यायचा आहे. सर्व तयारी झाली आहे आता आपली. डिंक आहे ना थोडासा थंड होऊ द्यायचा आणि नंतर मिक्सरला तो बारीक करायचा आहे. आता गूळ शिजेपर्यंत मी डिंक बारीक करून घेते.
गूळ पूर्णपणे तुपामध्ये विरघळला आहे, पण मंद गॅसवरतीच तो शिजवायचा आहे आणि डिंक पण थंड झालेला आहे, तर हाताने ना असा फोडून बघायचा, लगेच तो फुटल्या जातो. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याची मस्त पावडर करायची आहे. जितका बारीक करता येईल तितका बारीक करायचा, म्हणजे तो लाडू खाताना मध्ये मध्ये लागणार नाही आणि दाताला अजिबात चिटकणार नाही. तर हे बघा, छान असा रवाळ मस्त मी बारीक वाटून घेतलेला आहे. तर हे सर्व काही पदार्थ आधीच तयार करून ठेवायचे. त्यानंतर आपण आता हे सर्व पदार्थ तयार केलेले मिक्स करून घेऊ. तर मोठं मी घमेलं घेतलेलं आहे, तर त्यामध्येच आधी ना सुरुवातीला आपल्याला खारीक खोबरेचा चुरा टाकायचा आहे आणि जे पण पदार्थ आपण घेतलेले आहे भाजून तळून ते सर्व काही यामध्ये मिक्स करायचे आहे. सर्वात शेवटी इथे 2 चमचे भाजलेली खसखस पण टाकली. आता हे पदार्थ हाताने आधी मिक्स करून घ्यायचे, नंतर यामध्ये आपण शिजवलेला गूळ टाकू. तर गॅस मी बंद केला आणि गूळ बघा असा थोडासा वरती फुगून आलेला आहे. अशा प्रकारे झाला की लगेच आपण तो मिश्रणामध्ये टाकू आणि सर्व पदार्थ आहे ना मिक्स करा, पण हाताने करू नका सुरुवातीला, झाऱ्याने, चमच्याने, उलथणीने कशाने करा, कारण गूळ गरम असतो तर हाताला चटका बसू शकतो तुमच्या. नंतर थोडंसं मिश्रण थंड झाल्यानंतर मग हाताने मिक्स करा, पण हे मिश्रण अजून गरमच असतं, कारण थंड होऊ द्यायचं नाही आपल्याला, ते गरम गरम असतानाच आपल्याला त्याचे लाडू बांधायचे. तर हे बघा छान असं मिक्स झालंय. आता मिश्रण थोडंसं गरमच आहे, गरम गरम असतानाच आपल्याला याचे लाडू बांधायचे. तर हे बघा अगदी छान असा मस्त पटकन लाडू तयार झालेला आहे आणि लाडूची साईज पण आपल्यानुसार आपण ठेवू शकतो, छोटी मोठी. तर अशा प्रकारे बाकीच्याही मिश्रणाचे आपण इथे लाडू करून घेऊ. थोडंसं मिश्रण जर तुमचं थंड झालं, नंतर लाडू वळले गेले नाही तर ते पुन्हा मंद गॅसवरती थोडंसं गरम करून घ्या. मिश्रण गरम केल्यानंतर पुन्हा आपल्याला लाडू छान वळवता येतात, बांधता येतात. तर अशा प्रकारे इथे मी हे सर्व मेथीचे लाडू आहे ना मस्त बांधून घेतलेले आणि दिसताय खूप छान आहे. तर आज डिटेलमध्ये सर्व काही तुम्हाला रेसिपी आली आणि अजून पण डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल तर तुम्ही सुवर्णास किचन चॅनलवरती बघा, तिथे पण मी रेसिपी नक्कीच टाकेल, तर तिथे तुम्हाला बघायला मिळेल.
तर हे बघा 1 किलोच्या प्रमाणामध्ये इथे मी खारी खोबऱ्याचा चुरा घेतला होता. सर्व मेथीचे लाडू माझे करून झालेले आणि खूप भारी झालेले. आज तुम्ही मेथीच्या लाडूची रेसिपी बघा आणि करा. तर सर्व करून झाले. आता हे लाडू आहे ना मी मोजून पण बघते किती भरताय. 1 किलोचे लाडू आहे ना केल्यानंतर 2 किलो भरतात ते, कारण आम्ही रोज करतो ना, त्यामुळे सांगते तुम्हाला माझा अंदाज. तर आता आजचा व्हिडिओ इथे संपवते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा. उद्याच्या व्हिडिओचा लवकर भेटू आपण, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.